धनंजय मुंडेंवरील अंजली दमानिया यांच्या आरोपांचा पुढचा अंक आता समोर आलाय. कृषी खात्याने खरेदी केलेल्या वस्तू अंजली दमानिया यांनी ऑनलाईन खरेदी केल्यात आणि त्या वस्तूंच्या किमती कृषी विभागाने खरेदी केलेल्या किमतींच्या अनेक पटीनं कमी असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे तत्कालीन कृषी मंत्र्यांनी वस्तू खरेदीमध्ये भ्रष्टाचार केल्याचा दावा अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा केला आहे.
धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना कृषी विभागात 160 कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा पुनरुच्चार सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. बाजारभावातील किमतीपेक्षा अनेक पटीनं वाढीव किंमत देऊन नॅनो युरिया, नॅनो डीएपीची खतं खरेदी करण्यात आल्याचं अंजली दमानिया यांनी आरोप केला होता. मात्र दमानिया यांचे आरोप धनंजय मुंडेंनी फेटाळून लावले होते.
याच्या बाबतीत सिरकॉट इंडिया ही केंद्र सरकारची कंपनी आहे, ज्यांनी किंमत ठरवून दिलेली आहे आणि ती जी किंमत ठरवून दिली त्याच्यापेक्षा कमी किमतीत खरेदी केलेली आहे तरी आरोप आहे. म्हणजे आता काय प्रत्येक गोष्टीची खरेदीची किंमत काय दमानी यांना विचारून ठरवून सरकारने खरेदी करायची?
मात्र आता धनंजय मुंडेंचा दावा खोटा असल्याचं पुराव्यांसह दमानिया यांनी दाखवून दिलाय. त्यासाठी दमानिया यांनी एका वेबसाईटवरून नॅनो युरिया, नॅनो डीएपीची खतं खरेदी केली आहेत. त्या दोन्ही खतांची खरेदी किंमत कृषी विभागानं खरेदी केलेल्या किमतीपेक्षा खूप कमी असल्याचं समोर आलंय.
अंजली अनिश दमानियांनी या ॲग्री बॅग्री नावाच्या वेबसाईटवरनं काल हे विकत घेतलंय. म्हणजे माझी ऑर्डर स्टेटस अजून डिलिव्हर झाली नाही म्हणून पेंडिंग दाखवतेय. इफको याच कंपनीचं नॅनो युरिया मी विकत घेतलंय. 500 mlच्या 20च बॉटल, 20च मी विकत घेतले आहे आणि त्याची किंमत मी 1848 ही दिली. 1848 म्हणजे एका लिटरचे 184 आणि एका बॉटलचे 500 mlच्या हे 92 रुपयेच किंमत आहे. आता जर आपण दुसरं बघितलं की इफको कंपनीचंच नॅनो DAP हे 500 ml मी 20 बॉटल घेतले आहेत आणि त्याची देखील किंमत 5222 रुपये, म्हणजे याची किंमत 261 रुपयांनी मला पडली आहे.
कृषी खात्यानं वाढीव दरानं शेतकऱ्यांसाठी औषध खरेदीचा प्रस्ताव ठेवला होता. त्या प्रस्तावाला तत्कालीन कृषी आयुक्तांनी विरोध केला असल्याचा दावा दमानिया यांनी केलाय.
गेडम म्हणून जे कृषी आयुक्त होते आणि खरं तर हे कृषी आयुक्त या टेंडरचे नियंत्रण अधिकारी होते, म्हणजे कंट्रोलिंग ऑफिसर हे असताना हेच लिहितायत की असं करण्यात येऊ नये. पुढे ते काय म्हणतायत की आपल्याकडे फंड पडलाय म्हणून तो वापरून टाकायचा, असं करण्यात येऊ नये. आणि तिसरं जे त्यांनी म्हटलंय की फायनान्स डिपार्टमेंटनी 15 फेब्रुवारीला एक GR काढलाय की याच्या पुढे कुठलेही प्रस्ताव करू नयेत आणि केले तर ते अंमलात आणू नयेत.
नॅनो युरिया, नॅनो डीएपी सह इतर 5 वस्तूंची खरेदी 60 ते 70% वाढीव दरानं करून धनंजय मुंडेंनी भ्रष्टाचार केला असा आरोप दमानिया यांनी केलाय. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याची मागणी दमानिया यांनी केली आहे. मनश्री पाठक, Zee 24 Taas, Mumbai.